नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर हा जो व्हिडिओ आहे तो मला वाटतं 10-11 तारखेचा असेल आणि म्हणजे ही एक क्लिप 10-11 तारखेची आहे, पुढच्या ज्या आहेत त्या तारखेनुसार आहेत. तर निधीला इथे निधीच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, म्हणजे आमच्या दोघींच्या स्कूलमध्ये. तर निधीला मी काय, मला सिम्पल काहीतरी हवं होतं कारण वेळ नव्हता, म्हणून म्हटलं की चला आपण तिला मदर तेरेसा बनवूया, कारण थीम तशी होती की ते आपले स्वातंत्र्य सैनिक किंवा मग असं देवी देवतांचे असं काहीतरी बनवायचं होतं. तर मग मी सिम्पल बाहेरून रेंटने ड्रेस आणला हा मदर तेरेसाचा आणि एकदम इझिली तिला रेडी केलं. आदल्या दिवशी तिला रेडी केलं आणि नेक्स्ट डे तिने प्रेझेंट केलेलं आहे. सो आता ही जी क्लिप आहे ना ही खूप मस्त आहे, कारण माझं पेमेंट झालं आणि त्याच्यानंतर मी किचनसाठी भरपूर गोष्टी होत्या की ज्या मला घ्यायच्या होत्या, गरजेच्या होत्या. आधी होत्या माझ्याकडे, काही होत्या काही नव्हत्या, पण त्या मला घ्यायच्या होत्या, ज्या मी खूप दिवसापासून विचार केला होता की माझ्या किचनमध्ये मला हे हवं आहे, ते गरजेचं आहे. सो लिस्ट बनवून ठेवली होती. तर त्यातलं पहिलं होतं की कुकरचे जे वरण भाताचे डबे असतात ना, ते मला म्हणजे लग्नाला 7 वर्ष झाले पण मी कुकर चेंज करते, पण त्यातले जे आतले डबे असतात ना ते घेतलेच नाही. तर मग मला हे डीमार्टला भेटले होते. तर बघा, काही गोष्टी मी डीमार्टमधनं घेतलेल्या आहेत, तर काही मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर हे जे डबे आहेत ते मी डीमार्टमधनं घेतले. मला वाटतं काहीतरी 109 120 असं काहीतरी प्राईज, मला ॲक्च्युअल आठवत नाही आता. तर एक डबा एवढ्या रुपयाला आहे. तर असे 2 डबे मी घेतले. आणि माझा जो कुकर आहे तो 2 लिटरचा आहे, म्हणजे 2 ते 3 लिटरच्या कुकरमध्ये आरामात हे डबे बसतात आणि 4 ते 5 लोकांचं वरण भात यामध्ये शिजतो, म्हणजे भरपूर डाळ शिजते आणि भातही 4 लोकांचा आरामात शिजतो. तर इनफ आहे आमच्या फॅमिलीसाठी. त्यामुळे मला हे कधीचेच घ्यायचे होते, म्हणजे मी नाशिकला पाहिले होते आणि तेव्हाचं घेऊ घेऊ फायनली आता मुहूर्त लागला. त्याच्यानंतर ही चहा गाळीची गाळणी घेतलेली. माझी जी गाळणी होती ती स्वच्छ आहे, पण ती ना फाटली, म्हणजे तार निघून गेले त्याचे. आणि बऱ्याचदा चहाचा जर ओव्हरफ्लो केला तर चहा पावडरसहित चहा कपामध्ये पडते, म्हणून मग मला ही घ्यायची होती. आणि याचा जो शेप आहे ना, मला या शेपच्या ट्रायंगल शेपच्याच गाळण्या जास्त आवडतात, कारण कपामध्ये जी चहा टाकतो ना ती व्यवस्थित पडते.
गोल जर घेतलं तर बऱ्याचदा ते चहा पावडर आणि अद्रक यांचा जो कुच्चा एकत्र झाला की मग ते डगमगतं आणि कपाच्या बाहेर जातं. त्याच्यामुळे मग ह्या दोघं गाळण्या मी म्हणजे आधी पण माझी ट्रायंगल शेपची होती आणि आताची जी आहे ती पण मी ट्रायंगल शेपमध्ये घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही जी एक गाळणी ना, ही तर मी आता नवीन गाळणी चहा गाळायला घेईल, पण जी जुनी गाळणी ती मी राहू देईल, कारण त्याच्याने तूप वगैरे गाळायला मदत होते किंवा तळणाचं तेल असतं तर तेही आपण गाळून घेतो बऱ्याचदा, कारण भजी वगैरे तळल्यानंतर बारीक भुगा राहून जातो, मग तो आपण वापरत नाही. मग तेल गाळण्यासाठी आपण चहाचीच गाळणी यूज करतो. तर अशी अल्टरनेट एक गाळणी असली ना की मदत होत असते, म्हणून मी ती गाळणी आता राहू देईल, घरामध्ये टाकणार नाही. त्याच्यानंतर आता हे मी चिमटे घेतलेले आहेत. तर 18 चिमटे मला वाटतं काहीतरी 108 रुपयाला मला मिळालेले होते मीशोवरनं. आणि स्टेपल करायची मी आधी कुठलं पण पॅकेट फोडलं, त्यातली वस्तू काढली, डाळ म्हणा साखर म्हणा, की स्टेपल करायची. पण एक दोनदा काय झालं, ती स्टेपलची बारीक पिन असते ना स्टेपलरची, ती आतमध्ये पडून जाते, बऱ्याचदा मग ती तोंडात जाते, याच्यामध्ये घातक आहे आपल्यासाठी ॲक्च्युअल. म्हणून मग मी विचार केला की रबर बँड स्टॅपलरपेक्षा हे जे चिमटे आहेत ते मस्त आहेत. तर 3 साईजमध्ये हे 18 आलेले आहेत, 6 साईजचे मोठे, 6 मोठ्या साईजचे, 6 मिडल साईजचे आणि जे 6 आहेत ते छोट्या साईजचे असे आलेले आहेत. तर खूप मस्त पॅक होतं याच्याने, जसं एअरटाईट म्हणू शकतो ना, अगदी छान पॅक होतं, खाली वगैरे पडत नाही. आणि छोटा मोठा कुठलाही जो चिमटा आहे तो तुम्ही आरामात लावू शकतात. आणि 18 म्हणजे 108 रुपयामध्ये 18 मला वाटतं भरपूर आहेत एवढं, कारण एवढं तर काही पॅकेट आपण असे पॅक करून नाही ठेवत, भरपूर गोष्टी आपण डब्यात भरतो, पण जे एक्स्ट्राचं उरतं ग्रॉसरीमध्ये तेच आपण असं पॅक करून ठेवत असतो, कारण एकमेकांमध्ये ते जायला नको किंवा पडायला नको, किंवा एखाद्या वस्तूमध्ये जर धनूर वगैरे झाले तर ते दुसऱ्या वस्तूत पसरायला नको, म्हणून आपण रबर किंवा गाठ मारतो. पण ते गाठ वगैरे मारण्यापेक्षा पण हे जे चिमटे आहेत ना ते बेस्ट आहेत, चांगलेही दिसतात आणि वापरण्यासाठी पण सोपे आहे, खूप असे किचकट नाही. तर हे एक घेतलेलं मी, तेही खूप गरजेचं होतं मला. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त महत्त्वाचं, तुम्ही खूप मिस करत होती, असं नाही की माझ्याकडे नव्हतं, चॉपर माझ्याकडे होतं आधी, ग्रे कलरचं होतं, पण ते ना ते जे चॉपर आहे ते तुटलं, म्हणून मग हे चॉपर मग मला घ्यावं लागलं. हे मला काहीतरी 136 रुपयाला मिळालं, मी ऑफरमध्ये सगळं मागवत असते. तर हे जे ग्रे कलरचं आहे ते मी बाहेरून मार्केटला घेतलं होतं, किल्ला पारडीला बाजार असतो ना स्ट्रीट शॉपिंग, तिथून घेतलं. याचे ब्लेड अजूनही चांगले आहेत, याच्या ब्लेडचा काही प्रश्न नाही, पण जी दोरी असते ना ही दोरीच याची तुटून गेली, त्यामुळे मग याचा आता काही उपयोगच होत नाही आहे. पण तरीही मी त्याला जपून ठेवलं आहे, कारण त्याच्यामध्ये ना बरंच सामान वगैरे ठेवायला बरं पडतं, म्हणजे की जसं फ्रीजमध्ये काही ठेवायचं असेल, एक्स्ट्राचा कांदा वगैरे राहिला असेल, त्याचं साल काढून ठेवलं तर तो कांदा ठेवता येतो, किंवा मग कोरडी वस्तू आपण याच्यामध्ये ठेवू शकतो, म्हणून ते मी टाकलं नाही, तो राहू दिलेला आहे. आणि आता पर्पल कलरचं मागवलं, लाईट पर्पल कलरचं हे मागवलं, हे पण छान आलं आहे क्वालिटी वाईज. 36 रुपये जास्त गेले ते डिलिव्हरीचे गेले.
पण सेम क्वालिटी आहे आणि एवढं मला इनफ आहे. जास्त करून मी याच्यामध्ये कांदेच कापत असते, म्हणजे चॉप करून घेते, कारण काय होतं बऱ्याचदा छोल्याची भाजी, चवळीची भाजी किंवा मग बिर्याणी वगैरे बनवायची असेल ना तेव्हा कांदा भरपूर लागतो आणि आता कधी छोटे कधी मोठे कांदे असतात, त्याच्यामुळे कसं जाडफोडी टाकून घाईच्या वेळेस जर आपण पटकन कांदा चॉपरमध्ये टाकला आणि थोडं 2 मिनटातच आपला जो कांदा असतो तो बारीक होऊन जातो आणि आपला वेळ वाचतो. त्याच्यामुळे मग हे मला गरजेचं होतं, तर तेही मी मागवलं. आणि आत्ता सगळ्यात शेवटची वस्तू जी आहे ती म्हणजे हा ब्रश, बॉटल ब्रश आहे, बॉटल क्लीन करायचा ब्रश. तर माझी बॉटल असते, निधीचीही बॉटल असते, मग दोघींनाही गरजेचं होतं. तर हा पण खूप दिवस झाले घेऊ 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 मी डीमार्टला शोधला होता, पण मला डीमार्टला नाही मिळाला. त्यामुळे 75 रुपयाला मिशोला अवेलेबल होता, तो घेऊन घेतला. आता ॲक्च्युअल याची मार्केट प्राईस काय आहे मला नाही माहिती, कारण मार्केटला नाही बघितलं, डीमार्टला बघितलं होतं पण मिळाला नाही. तर 75 रुपयात मला नाही वाटत खूप कॉस्टली आहे. तर मस्त आहे हा ब्रश आणि छान क्लीन होते याच्याने बॉटल. मी जशी करून दाखवली तशी तुम्हाला दाखवते आहे. अजून मी याचा यूज केलेला नाही, पण मी याचे रिव्ह्यू बघितले, रिव्ह्यू बघूनच मी हा ऑर्डर केलेला आहे. तर रिव्ह्यू याचे चांगले होते. तर लहान मुलांची बॉटल क्लीन करण्यासाठी हा ब्रश अतिउत्तम ठरतो, कारण वॉटर बॅग वगैरे आपण वरच्यावरून क्लीन करतो, पण त्या आतमध्ये आपला हात जात नाही, त्याच्यामुळे हा ब्रश ना क्लिनिंगचं काम एकदम चांगलं करतो, बॉटल क्लिनिंगचं काम. तर एवढ्या सगळ्या वस्तू मी मागवलेल्या आहेत. खूप काही नाही, पण ह्या खूप बारीक सारीक गोष्टी ज्या आपल्याला लागत असतात तर त्या मी मागवल्या. त्याच्यानंतर मी थेट ना हे गिफ्ट पॅक करते आहे, कारण आता 20 तारखेला भरतचा बड्डे आहे, 20 जुलैला. सो एक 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 गिफ्ट म्हटलं पॅक करून, म्हणजे मी काही खूप सारे गिफ्ट नाही देणार आहे, पण जसं मी ठरवलेलं आहे तर तयारीला लागून घेऊ म्हटलं, कारण कसं वेळ नसतो. संडे असल्यामुळे मग थोडाफार वेळ होता आणि निधीला आणि भरतला लपून हे मी पॅकिंग करत होती, कारण निधी लगेच सांगून देईल आणि भरत तेव्हाच्या तेव्हा ओपन करायची घाई करतील गिफ्ट काय आहे, त्याच्यामुळे सरप्राईज राहणार नाही. त्यांना थोडीफार कल्पना असेलच, कारण त्यांना जे होतं तेच मी त्यांच्यासाठी मागवलेलं आहे. तर ते ऑनलाईन आलं आणि मग मी ते पटकन पॅक करून घेऊ म्हटलं. आता माझ्याकडे ट्रान्सपरंट चिकटपट्टी नव्हती, संपली ती. मग ही जी होती ही भरतला कंपनीकडनं आलेले असतात मोठमोठे रोल, तेच मी यूज केलेले. आणि हा जो गिफ्ट पेपर आहे तो एक्स्ट्राचा घरामध्ये होताच, भुसावळला घेतला होता, मी घेतला होता कपाटाच्या कामासाठी, पण तो त्या कामी काही आलाच नाही. मग म्हटलं चला राहू देऊ घरामध्ये, इमर्जन्सीच्या वेळेस कामात येतो. मग आठवलं आणि बरं झालं की मला बाहेरून नाही तर मला बाहेरून गिफ्ट पेपर आणावा लागला असता, म्हणून मग हाच गिफ्ट पेपर मी घेतला आणि पटकन त्याची अशी गिफ्ट पॅकिंग करून घेतलं आणि लगेच मला याला लपवूनही ठेवायचं होतं, निधीलाही समजू द्यायचं नव्हतं आणि भरतलाही नाही. बरं, हा व्हिडिओ भरत पाहतील तर नाही, भरत सुरुवातीचं पाहतात कारण त्यांच्याकडे एवढा वेळ नसतो, तर त्यांना तेही समजणार नाही की नेमकं मी काय गिफ्ट पॅक केलेलं आहे. आणि तुम्हालाही ते त्यांच्या बड्डेच्याच दिवशी मी सांगेल की मी ॲक्च्युअलमध्ये काय गिफ्ट पॅक केलेलं आहे. सो अशी झालेली आहे पॅकिंग. चिकटपट्टी बॅक साईडनं आली, त्याच्यामुळे काही एवढं दिसून नाही येते. तर ते झालं. त्याच्यानंतर आज निधी आणि मीच होती, भरत गेलेले होते आउट ऑफ जळगाव, तर ते उद्या येणार आहेत. त्याच्यामुळे म्हटलं काय बनवावं, तर इथे मस्त शेवया बनवते आहे, दूध शेवई, त्याच्यासोबत साखर किंवा गूळ तुम्ही खाऊ शकता, छान लागतं.
तर जेवण वगैरे झालं आणि आत्ता मी आणि निधी झोपायची तयारी करतोय, पण बाहेर इतक्या जोरात पाऊस आलेला आहे तर लाईट जायची भीती वाटते, कारण जळगावला खूप लवकर लाईट जाते. आणि आज दोघीचा होता, मी खूप दिवसानंतर मी आणि निधी दोघंच असणार आहोत, कारण नाशिकला होतो तेव्हा मी आणि निधीच असायचो, भरत इकडे होते तेव्हा. आणि आता त्याच्यानंतर जवळजवळ 6-7 महिन्यानंतर असं एकांताचा वेळा दोघे नको बेटा आपण दोघांना मिळालेला आहे. लाईटही नाही आहे टीव्हीवर, आम्ही गप्पाच करतोय दोघे एकमेकींशी. तर आता मस्त आम्ही स्टोरी सांगू, निधी आधी सांगेल आणि मग मी सांगेल, अशीच आम्ही असंच स्टोरी ऐकत ऐकत दोघी झोपून जाऊ, हो ना. सो आजचा जो छोटासा व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.